कर्तव्यदक्ष पोलीस मित्र फाउंडेशन वर्धापन दिनानिमित्त माध्यमिक विद्यालय वडछील येथे नंदुरबार जिल्हा कर्तव्यदक्ष फाउंडेशनतर्फे शाळेला पुस्तकांची भेट ग्रंथालयाला देण्यात आली. तसेच विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप करण्यात आले. कर्तव्यदक्ष पोलीस मित्र फाउंडेशन या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष माननीय श्री सुनीलजी परदेशी यांच्या नेतृत्वाखाली हा कार्यक्रम नंदुरबार जिल्ह्यात उत्तर महाराष्ट्र उपाध्यक्ष माननीय श्री लक्ष्मण जगदाळे, नंदुरबार जिल्हा अध्यक्ष माननीय श्री RB Nikam sir, Nandurbar जिल्हा सचिव माननीय श्री विजय चव्हाण सर, तसेच माध्यमिक विद्यालय वडछील येथील प्रभारी मुख्याध्यापक माननीय श्री PB Patil, माननीय श्री विलास पाटील, माननीय श्री LS Shirsat, माननीय श्री हरीश पाटील, माननीय श्री RP Shirsat, माननीय श्री अशोक भंडारी लिपिक, माननीय श्री देवेंद्र गिरासे, माननीय श्री LS Shirsat, माननीय श्री AR Bhandari, माननीय श्री HA Patil या सर्वांनी या कार्यक्रमाची शोभा वाढवली. यावेळी मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले व कर्तव्यदक्ष फाउंडेशनची सविस्तर माहिती दिली.
आपल्या शाळेला आपल्या उत्तर महाराष्ट्र उपाध्यक्ष म्हणून लक्ष्मण जगदाळे हे उपस्थित आहेत. त्यानंतर नंदुरबार जिल्ह्याचे जिल्हा सचिव विजय चव्हाण आणि जिल्हाध्यक्ष म्हणून मी स्वतः, मला तुम्ही ओळखता. तर आपण कर्तव्यदक्ष पोलीस मित्र फाउंडेशन यांचा कार्यक्रम वेळोवेळी वेगवेगळ्या शाळेवरती आपण घेत असतो आणि प्रथम वर्धापन दिवसानिमित्त सगळ्यांची इच्छा होती की आपल्या शाळेवर हा कार्यक्रम व्हावा, म्हणून हा कार्यक्रम आपण इथं आयोजित केलेला आहे. येणारे अजून गेस्ट होते, परंतु काही कारणास्तव ते येऊ शकले नाहीत, त्यामुळे या कार्यक्रमाला उशीर झाला. PSI साहेबांनी आपल्याला 2:30 वाजेची वेळ बोलले की कार्यक्रम चालू असताना मध्यंतरी जर आलो तर मी नक्कीच भेट द्यायला तुमच्या शाळेला येईल. तर असो, आजच्या आपल्या कार्यक्रमाचे जे अध्यक्षस्थान आहे ते आपल्या शाळेचे मुख्याध्यापक प्रभारी म्हणून असलेले PB Patil sir यांनी स्वीकारावं असं मी त्यांना विनंती करतो.
बच्चे हैं भाग्य हमारे, जो आप यहाँ है पढ़े।
जो आप यहाँ है पधारे, खिल उठी ये बगिया दिल की, मन हर्षित हुए हमारे, प्रांगण में आपका स्वागत है, कि तन मन से स्वागत है। प्रांगण में आपका स्वागत है, कि तन मन से स्वागत है। नन्हे नन्हे फूलों से सुंदर हार बनाए, नन्हे नन्हे फूलों से सुंदर हार बनाए, भाव भरे पुष्पों से श्रद्धा गुच्छ सजाए, स्वीकार सुमन कर लेना, आशीष हमें दे देना, जो खता हुई हो। आपका स्वागत है, कि तन मन से स्वागत है। अंबर में जैसे चमके सूरज चांद सितारे, अंबर में जैसे चमके सूरज चांद सितारे, ये अतिथि आपके आने से दिखते वही नजारे, थी जिसकी हमको प्रतीक्षा, ओ शुभ अवसर ये आया, नैनों में चमक आई जो दीदार आपका पाया, प्रांगण में आपका स्वागत है, कि तन मन से स्वागत है। प्रांगण में आपका स्वागत है, कि तन मन से स्वागत है।
अतिशय उत्तम प्रकारे या ठिकाणी नियोजन केलेलं आहे. तर आमच्या फाउंडेशनचा उद्देश असा आहे की शैक्षणिक कार्यामध्ये आता ही मुलं आहेत, भविष्यामध्ये कुठंतरी यांना चांगली प्रेरणा मिळावी म्हणून आम्ही त्या ठिकाणी या मुलांना शालेय साहित्य देऊन कुठंतरी प्रेरणा निर्माण करतो. या ठिकाणी आज साहेबांना पण बोलवलं होतं की जेणेकरून या ठिकाणी एक मोठा कार्यक्रम होईल. तर अजूनही साहेबांशी संपर्क आहे, कदाचित ते येऊ शकतात. आणि त्या ठिकाणी आज जर समजा त्यांना वेळ रिक्त राहिला असता तर आता ते आपल्यामध्ये राहिले असते, तरी आपण वाट पाहू. आणि आपला फाउंडेशनचा जो कार्यक्रम आहे या अंतर्गत आज या मुलांना शैक्षणिक साहित्य दिले जाईल. यानंतर भविष्यात देखील फाउंडेशन अशा पद्धतीने चांगले उपक्रम राबवेल आणि आपल्या शाळेतील कार्यक्रमाची दखल पूर्ण महाराष्ट्रावर घेतली जाईल की चांगला कार्यक्रम या ठिकाणी झाला आणि या ठिकाणच्या कार्यक्रमाची रूपरेषा आम्ही जसा कार्यक्रम घेतो, वरिष्ठांना पाठवतो आणि त्या ठिकाणी कौतुक होतं की कुठल्या शाळेला कार्यक्रम झाला, कशा पद्धतीने झाला आणि सर्व या ठिकाणी आपल्या शाळेचे नाव देखील प्रगतीपथावर जातं. तर भविष्यात देखील आपण पुन्हा जर संधी मिळाली.
हे पोलिसांचं जबरदस्त आहे, कारण पोलीस मित्र म्हटला की पोलीस मित्र हा कुठे ना कुठे पोलिसांना कामाला येत असतो आणि कोणत्या कोणत्या गोष्टी त्यांना आमच्यामार्फत कळतात, त्याच्यामुळे त्यांचा विश्वास खूप जवळचा गुप्तहेर म्हणून आमच्यावर असतो. आणि त्याला त्या शब्दाला मान ठेवून आम्ही ज्या ठिकाणी त्यांना बोलवतो त्या ठिकाणी ते आमच्या कामासाठी नक्कीच येत.
फाउंडेशनचे अध्यक्ष निकम सर, त्याच्यानंतर जगदाळे सर, त्याच्यानंतर विजय चव्हाण सर या ठिकाणी उपस्थित झाले. आपण आपलं भाग्य समजू की आता जगदाळे सरांनी आपल्या प्रास्ताविकात सांगितलं की आजचा कार्यक्रम हा नियोजित होता आणि तो नाशिक सारख्या खूप मोठ्या ठिकाणी होता, परंतु आपल्या विद्यालयातील उपशिक्षक आणि कर्तव्यदक्ष पोलीस मित्र फाउंडेशनचे अध्यक्ष राजेंद्र बाळकृष्ण निकम सर यांनी खास आपल्या शाळेच्या विद्यार्थ्यांच्या आग्रहास्तव आपल्या सर्वांच्या वतीने त्यांना विनंती करून आजचा हा कार्यक्रम या आपल्या शाळेत घडवून आणला. प्रथम तर मी आपल्या निकम सरांचे धन्यवाद व्यक्त करतो की शाळेतले पुस्तकं आपण नेहमी शिकवत असतो, विद्यार्थी नेहमी वाचत असतात, परंतु अवांतर पुस्तक वाचल्याने विद्यार्थ्यांचं सामान्य ज्ञान हे खूप चांगल्या पद्धतीने वाढत असतं आणि तो देशाचा एक सर्वांगीण नागरिक बनू शकतो. तर असं महत्त्व या अवांतर पुस्तकांचं असतं आणि त्या पुस्तकांचं वाटप आज आपल्या शाळेमध्ये कर्तव्यदक्ष पोलीस मित्र फाउंडेशन यांच्या वतीने करण्यात आलं. ही खूप मोठी बाब आहे. त्यांच्या फाउंडेशनचं नावच कर्तव्यदक्ष असल्यामुळे त्या शब्दामध्ये खूप मोठी व्याख्या, खूप मोठी संकल्पना आणि खूप मोठं धैर्य, विश्वास त्या शब्दामध्ये दिसतो. कारण कर्तव्यदक्ष म्हटलं म्हणजे त्या ठिकाणी बेजबाबदारीपणा हा अजिबात येत नाही.
प्रभारी मुख्याध्यापक सुवी पाटील सर, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, आमच्या संस्थेचे आदरणीय अध्यक्ष साहेब प्रमोद भाऊ, आदरणीय उपाध्यक्ष उद्धव काका,
आमच्या चक्रधर स्वामी शिक्षण प्रसारक मंडळ लोणखेडा संचलितचे सर्व संचालक मंडळ, पदाधिकारी यांच्यामार्फत मी कर्तव्यदक्ष पोलीस फाउंडेशन यांचा आभार मानतो आणि अशाच प्रकारे त्यांनी भविष्यात सुद्धा आमच्या शाळेला, आमच्या विद्यार्थ्यांना प्रेरणा देण्यासाठी, आमच्या विद्यार्थ्यांचा उत्साह वाढवण्यासाठी वेळोवेळी येऊन आम्हाला, आमच्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करावं आणि अशा प्रकारे काहीतरी सामाजिक कार्य आणि आमच्या विद्यार्थ्यांचा उत्साह वाढेल अशा प्रकारचे कार्यक्रम भविष्यात त्यांच्याकडून ज्या पद्धतीने शक्य होतील त्या पद्धतीने करावं, असं मी यावेळेस मनोगत व्यक्त करताना सांगतो आणि माझे दोन शब्द संपवितो. जय हिंद, जय भारत.